काही दिवसांपूर्वीच धर्मवीर दोन या चित्रपटाचा टीजर जे आहे ते रिलीज झाला होता आणि टीजर रिलीज झाल्यानंतर टीजरमधील खूप साऱ्या अ, चुका ज्या आहेत नेटिझन्सला ज्या आहेत त्या दिसल्या होत्या आणि त्यांनी ते शोधूनही काढल्या होत्या. त्यावरतीही मी एक व्हिडिओ जे आहे ते बनवला होता. परंतु आता या टीजरवरतीच या चित्रपटाचे जे प्रोड्युसर आहेत मंगेश देसाई त्यांचं एक वक्तव्य, त्यांनी एक गोष्ट म्हटलेली आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर टीजर रिलीज झाल्यानंतर एक शॉट येतो ज्यामध्ये की आनंद दिघे याच्या भूमिकेत असलेले प्रसाद ओक जे आहेत आपल्याला दिसतात आणि त्यांच्या बाजूने खूप साऱ्या लेडीज, खूप साऱ्या स्त्रिया देखील दिसतात आणि त्या सी त्या सीनमध्ये जी दाखवलेली ट्रेन आहे ती सध्याच्या काळामधील लोकल ट्रेन आहे, परंतु त्या काळामध्ये अशी ट्रेन नव्हतीच असं सर्वांचं म्हणणं आहे आणि ते सर्व काही बरोबर देखील आहे असं मंगेश देसाई जे आहे ते म्हटले. तर त्यांनी सांगितलं की टीजर जो आहे सुरुवातीला सात तारखेला रिलीज होणार होता, परंतु काही कारणास्तव जे आहे गडबडीमध्ये त्यांनी तीन तारखेला चित्रपटाचा टीजर रिलीज केला आणि टीजरवरती एवढ्या साऱ्या नेटिझन्सच्या रिॲक्शन बघितल्यानंतर ते म्हणले की नेटिझन्स जे आहेत खूप चोख आहेत आणि खूप लक्षपूर्वक जे आहेत सध्या मराठी प्रेक्षक जे आहेत प्रत्येक गोष्ट बघत आहेत. त्यामुळे ते म्हटले जी चूक झालेली आहे ती चूक नक्कीच आम्ही शंभर टक्के जे आहे चित्रपट जेव्हा रिलीज होईल त्यांना ती चूक दिसणार नाही. चूक जे आहे ते शंभर टक्के जे आहे पूर पूर्णतः बरोबर करतील. चित्रपटाचं ट्रेलर येईल किंवा चित्रपटाचा जेव्हा थिएटरमध्ये रिलीज होईल तेव्हा ती चूक जी आहे ती दिसणार दिसणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आणखी मित्रांनो, तुमच्यामुळेच माझ्या चॅनलवरती जे आहेत जवळपास चार हजार सबस्क्रायबर्स जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत, तर त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. माझे व्हिडिओ जे आहेत शेअर करत जा, लाईक करत जा. तुमचे मित्र असतील त्यांना देखील चॅनल सबस्क्राईब करायला जे देखील सांगा. आणि माझा चॅनलवरतीचा सर्वात जास्त चाललेला जो व्हिडिओ आहे माहेरची साडी या मूवीचा, त्याची देखील मी तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्हाला जर तोही व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही तेही व्हिडिओ बघू शकता. मी चॅनलवरती प्लेलिस्टही तयार केलेली आहे, ती देखील तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता प्लेलिस्ट या सेक्शनमध्ये जाऊन. आणि यासारखे जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही धर्मवीर दोनसाठी किती एक्सायटेड आहात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.